हॅलो फ्रेंड्स, तर आता इथे ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपल्याला असं काही पाहायला मिळणार आहे. तर आता हा अर्जुन सायलीसाठी मार खात असतो. साय अर्जुनला मधुभाऊ पाहत असतात म्हणून मधुभाऊ बोलतात की सायली हे बघ, हा तुझा गुंड बघ कसा मारामारी करतोय आणि तुला अशा सोबत आयुष्यभर राहायला आवडेल का? तर आता सायली म्हणत असते की मधुभाऊ प्लीज, ते असे नाही आहेत, तुम्ही असं नका वागू ना, त्यांना बघा ना किती मारतायत, त्या लोकांना थांबवा ना. तर त्यावेळी आता इथे अर्जुनला कळते की हे सगळेजण गुंड मारतायत पण मधुभाऊ मला पाहतायत, म्हणून मधुभाऊसमोर मी कोणावरही हात उचलणार नाही असं आता इथे अर्जुन म्हणत असतो. तर आता सगळेजण त्याला मारत असतात आणि अर्जुन फक्त सायलीसाठी मार खात असतो, कारण सायलीसमोर आणि मधुभाऊंसमोर त्याची इमेज खराब होऊ नये म्हणून तो फक्त मार खात असतो. त्यावेळी आता इथे ते गुंड त्याला खूप मारतात आणि अर्जुन आता खाली पडतो. तर आता इथे सायलीचं असं म्हणणं असतं की मधुभाऊ तुम्ही यावेळी जर त्या गुंडांना थांबवलं नाही तर मी जाईल, कारण माझे अहोंना त्रास होतोय. मधुभाऊ मी तुम्हाला आत्ताच सांगून ठेवते, त्यांना जर काही झालं तर मी हे कधीच हे करणार नाही, मी विसरून जाईन की तुम्ही माझे वडील आहात ते, आणि मी फक्त एका बायकोचा धर्म निभावेल. तर आता इथे सायली मधुभाऊंचा हात सोडून अर्जुनकडे पळत गेलेली असते आणि अर्जुनला जाऊन अर्जुनला जाऊन अर्जुनशी बोलत असते की उठा अहो उठा, हे पहा माझंही तुमच्यावर तितकंच प्रेम आहे जितकं की तुमचं माझ्यावर आहे. असं बोलता क्षणी अर्जुन आता डोळे उघडतो आणि अर्जुन आता थोडंसं स्माईल देऊ लागतो. त्यावेळी आता सायलीलाही खूप छान वाटतं की अर्जुन सर आता उठलेले आहेत. तेवढ्यात इथे आता चैतन्य येतो आणि चैतन्य पाहतोय तर अर्जुन रक्तबंबाळ होऊन पडलेला असतो. तर आता चैतन्य बोलायला जातो, तितक्यातच चैतन्यही ऐकतो की सायली वहिनी म्हणत आहेत की अर्जुन सर तुमचं जेवढं माझ्यावर प्रेम आहे तितकंच माझंही तुमच्यावर प्रेम आहे. हे ऐकून चैतन्यालाही खूप आनंद होतो आणि यावेळी आता मधुभाऊ पुढे जायला लागतात. तर आता इथे कुसुमताई मधुभाऊंना थांबवते आणि म्हणते की मधुभाऊ यावेळी जर तुम्ही त्या दोघा नवरा बायकोमध्ये गेले तर पहा तुम्हाला माझी शपथ आहे, अशी शपथ देऊन आता कुसुमताई मधुभाऊंना इथेच थांबवते. आणि आता पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. एकीकडे पूर्णाजीने तन्वीचं आणि अर्जुनचं रविराजसोबत मिळून लग्न जमवलेलं आहे, तर दुसरीकडे सायलीने अर्जुनसोबत प्रेमाला होकार दिला आहे. तर नक्की आता अर्जुन कोणाशी लग्न करणार, अर्जुन कोणाची साथ देणार, हे तुम्हाला पुढील येणाऱ्या एपिसोडमध्ये नक्कीच पाहायला मिळेल.